maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
गरुड चौकापासून नांदेडला जाणाऱ्या हायवेवर अचानक सीएनजी टँकरला गळती, काही काळ भीतीचं वातावरण. Latur शहरातील गरुड चौकापासून नांदेडला जाणाऱ्या हायवेवर आज दिनांक नऊ नोव्हेंबर रविवारी रोजी सकाळी अकराच्या सुमारास अचानक सीएनजी टँकरला गळती सुरू झाल्यानं या मार्गावरील दोन्ही बाजूने येणारी आणि जाणारी वाहतूक बंद करण्यात आली होती. पोलीस, अग्निशामक दल आणि संबंधित सीएनजी कंपनीचे सेफ्टी ऑफिसर यांनी तातडीनं घटनास्थळी जाऊन आवश्यक उपाययोजना केल्यामुळे होणारा मोठा अनर्थ टळला आहे.
मध्ये एक गॅस गळतीची घटना घडली.
आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास एम एच चौदा के ए एकोणतीस वीस या गॅस वाहणाऱ्या सी एन जी गॅस वाहणाऱ्या वाहनामध्ये व गॅस गळतीची माहिती मिळालेली होती. त्या अनुषंगाने सो सर्व पोलीस यंत्रणा तसेच M S E B, fire brigade, महानगरपालिका तसेच सर्वसामान्य नागरिकांच्या मदतीने तासभराच्या आतीत आतमध्ये त्यांच्या सिक्युरिटी सेफ्टी टीमच्या मदतीने सर्व गॅस लिकेज तो थांबवण्यात आलेला आहे आणि सर्व वाहतूक एक तास पूर्ण नांदेड रोडवरची जी थांबवलेली होती ती वाहतूक सुरळीत करण्यात आलेली आहे. सदरचा प्रकार जवळपास एक तास पूर्ण वाहतूक थांबवलेली होती आणि सर्व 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 नागरिकांनी या प्र, प्र यामध्ये खूप मदत केलेली आहे.